आज मी Karachi Halwa कसा बनवायचा आहे ते तुम्हाला दाखवते. मी 50 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. त्या 50 ग्रॅम कॉर्नफ्लॉवर ज्या वाटीत ठेवलं होतं तेवढ्याच वाटी भरून मी पाणी घेतलं आहे आणि त्याची आपण पेस्ट करायची. आणि इकडे गॅसवर एक कढई ठेवली आणि त्या 50 ग्रॅम कॉर्नफ्लॉवरसाठी पाव किलो साखर घ्यायची आपल्याला. प्रमाण एकदम बरोबर आहे. ते पाव किलो साखर घेऊन ज्या वाटीत साखर घेतली असेल तेवढंच पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. इकडे मी चांगली पेस्ट करून घेतली, कॉर्नफ्लॉवर विरघळून पेस्ट तयार करून घेतली आणि इथं गॅसवर पाक तयार करायला घेतलेला आहे. आता पाक माझा बनलेला आहे. एक तारी पाक बनवायचा आहे. एक तार आली की त्याच्यामधलं एक पळीभर पाक आपण बाजूला काढून ठेवायचा आहे. तो मी बाजूला काढून ठेवला आहे, तो तुम्हाला इथं दिसत नाही पण मी बाजूला काढून ठेवला आहे. आणि त्याच्यामध्ये जी आपण 50 ग्रॅम कॉर्नफ्लॉवरची जी पेस्ट केलेली आहे ती त्याच्यामध्ये आपण ओतायची त्या पाकामध्ये. आणि हे करत असताना आपला गॅस मंदच असला पाहिजे. मंद गॅसवर सर्व प्रोसेस आपली मंद गॅसवर करायची आहे. आता हे करत असताना त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकायचं आहे. एक चमचा तूप टाकून पुन्हा ढवळून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचं आहे. पूर्ण ढवळून घ्यायचं. आता ढवळल्याने हे असं गोठायला लागले, आपलं गोळा तयार होतोय. त्याच्यामध्ये पुन्हा आपण एक चमचा तूप टाकायचं आहे. असं आपण दोनदा ते तीनदा तूप टाकायचं आहे. ह्या स्टेजला मी जो एक पळीभर पाक बाजूला काढून ठेवलेला तो आता ओतायचा आहे आणि ढवळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी कलर टाकला आहे, त्याच्यामध्ये थोडा पिवळा कलर टाकला आहे आणि ड्रायफ्रूट टाकलेत, थोडे काजू बदाम टाकलेत, ते टाकायचं. आणि नंतर मी ते एक प्लॅस्टिकच्या याच्यावर पूर्ण असं थापून घेतलं आहे. थापून घेऊन त्याच्या मी वड्या पाडायला घेतल्यात, पण ह्या वड्या सुरीने कापल्या जात नाहीत, तर मी कैची घेतली त्याच्यामध्ये तुकड्या पाडण्यासाठी मी कैची घेतलेली आहे, कारण सुरीने ते कापलं जात नाही. का कापलं जात नाही? कारण हा हलवा एकदम रबरी बनला आहे. मला रबरी हलवा जास्त आवडतो म्हणून मी रबरी तयार केला आहे. तुम्हाला जर रबरी नको हवा असेल तर तुम्ही कमी कमी शिजवा त्याला. कमी शिजवला की रबरी बनत नाही, जास्त शिजवला तर तो रबरी रबरी बनतो आणि खूप मार्केटसारखी टेस्ट येते त्याला.
त्याच्यामुळे असा तयार झाला बघा, छानपैकी वड्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते रबरासारखं म्हणजे कसा. बघा ओढला की कसा ताणतो, त्याचा पटकन असा तुकडा नाही बनत आहे, रबरासारखा ताणला जातो. हा खायला खूप टेस्टी लागतो. एकदा तुम्ही बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसा लागतो ते. हा बघा असा रबरासारखा छान बनला आहे आणि चवीला ते इतका उत्कृष्ट झाला आहे. हे बघा अशा वड्या पाडल्या सगळ्या. 50 ग्रॅम कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्या एवढ्या वड्या बनल्या.